नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सात दिवसांसाठी आपण सात भाज्या अशा काय करू शकतो म्हणून, कारण रोज हा गृहिणींना पडणारा एक प्रश्न आहे. म्हणून चला तर आपण सगळ्यात प्रथम बघूया गवारची भाजी. गवारची भाजी ही त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे ती त्याची रेसिपी मी सांगितली आहे आणि याची रेसिपी मी स्क्रीनवर दिली आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता. याचा वेगळा व्हिडिओसुद्धा मी केलेला आहे. त्यामुळे गवारची भाजी आपण आरोग्यात समाविष्ट केली पाहिजे. दुसरी आपण बघणार आहोत बटाट्याची भाजी. या भाज्या अतिशय सोप्या आहे आणि आपण मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि का एक अजून मी एक टिप सांगेल की ज्या दिवशी आपण जी भाजी करणार आहोत ती भाजी आदल्या दिवशी आपण जर त्याची थोडीशी तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला अर्ध्या तासापेक्षा कमी वेळात आपला स्वयंपाक होऊन जातो. कारण लसूण सोलून ठेवणं, भाज्या निवडून ठेवणं, साफ करून ठेवणं यासारख्या छोट्या मोठ्या तयारी केल्या तर आपलंच दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाचा वेळ वाचतो आणि आपण लवकर हे करू शकतो. आता त्यानंतर आपण बघणार आहोत पिठलं. यात बेसन पीठ असतं, त्यामुळे यात प्रोटीन असतात आणि ही अतिशय वेळेवर आणि गंगा पटकन जर काही भाजीला नसेल तर ही पिठलं आपण नक्कीच करू शकतो. आणि बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत आहा काय मस्त बेत आहे. त्यामुळे हा बेतसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता एखाद्या दिवशी आठवड्यातील. खूप गरम गरम पिठलं आणि बाजरीची भाकर तर अतिशय उत्तम लागते. यासोबत कांदाही तुम्ही सर्व करू शकता. आता त्या दिवशी मी मटकी केली होती सुकी, म्हणून मी तसं मटकीचंसुद्धा आहे समावेश. त्यानंतर आपण मी आता आमटीची तयारी करत आहे. आमटी ही आपण भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. याचा मसाला वगैरे केल कसा तयार केला काय हे मी याचा वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्यातसुद्धा आहे आणि यात कृतीसुद्धा दिलेली आहे स्क्रीनवर, बघू शकता तुम्ही. कधीतरी छान अशी तरीदार आमटीसुद्धा खूप छान लागते, वेगळं काहीतरी म्हणून. त्यानंतर मी करते आहे फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी. खूप छान लागते ही पण भाजी. आणि अशा वेगवेगळ्या भाज्या जर आपण आहारात रोज घेतल्या तर खूपच आपल्याला आरोग्यदायी आहे. आपल्याला त्यातून जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळतात. रोज हॉटेलमधून किंवा वेगळं काही खाण्याची आपल्याला इच्छा होत नाही आणि घरचंच खाणं उत्तम असतं. त्यामुळे आपण अशा घरी वेगवेगळ्या जर रोज भाज्या ठरवून केल्या तर मुलंही आवडीने खातील आणि रोज आपल्याला टेन्शन राहणार नाही की आज काय भाजी करू म्हणून.
त्यामुळे अशा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. यानंतर आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. ही भा भाजी तर बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ही भाजी डोळ्यांना खूप उपयुक्त असते आणि आरोग्यासही खूप उपयुक्त आहे. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे ही भाजीसुद्धा आपण आहारात समाविष्ट केली पाहिजे. आणि प्लीज तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझ्याही ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि ह्या सातही भाज्यांची रेसिपी जे मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या नक्की करा. अतिशय सोप्या आणि कमी वेळात होणाऱ्या या सगळ्या रेसिपी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. अजूनही पुढील व्हिडिओ काही व्हिडिओंमध्ये मी नक्कीच ज्या मी माझ्या घरी करते तशा सोप्या पद्धतीने तुम्हाला काही रेसिपी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे बेल आयकॉनचं बटन तुम्ही हे क्लिक करा, म्हणजे यापुढील काही व्हिडिओज जर आले तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मलाही खूप गरज आहे. आणि सबस् सबस्क्राईब करणं हे अतिशय फ्री असतं, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला तर विसरू नका. अशा प्रकारे आपण लाल भोपळ्याची ही चमचमीत भाजी बघितली आहे. ही तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर अतिशय उत्तम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. यानंतर आपण बघणार आहोत रविवारच्या दिवशीची भाजी पावभाजी. संडे म्हटलं की मुलांना काहीतरी नवीन हवी असतं, म्हणून आपण अशा प्रकारे त्यांना ही पावभाजी जर करून दिली तर ते मुलंही आवडीने खातील. खरं तर ही अतिशय हाय प्रोटीन असलेली आणि सगळ्या भाज्यांचा समावेश केलेली पावभाजी आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न केला आहे. याचा वेगळा खास व्हिडिओ मी केला आहे, तोही तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. या पावभाजीमध्ये मी मोड आलेली मट मूग आणि वाटाणे वापरले आहेत. त्यामुळे अशी जर पावभाजी करून दिली तर मुलं नक्की खातील, कारण मुलं कडधान्य खाण्याचा कंटाळा करतात, पण कडधान्य हे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. अशी पावभाजी जर त्यांना करून दिली तर मुलांना पा पावभाजीत भाज्या स्मॅश झाल्याने एवढं कळत नाही. त्यामुळे अशा प्रकारे भाज्या भरपूर प्रमाणात त्यांच्या शरीरात जातात आणि ते त्यांच्या आरोग्यासही फायदेशीर ठरतं.
अशा प्रकारे तुम्ही सात दिवसांचा सात भाज्यांचा प्लान करून ठेवू शकता, त्याची तयारी करून ठेवू शकता आणि मग तुम्हाला रोज काय करावं हा प्रश्नही पडणार नाही. काही भाज्यांची तयारी तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. समजा लसूण सोलून ठेवणं वगैरे, या मसाला वाटून ठेवणं, या सगळ्या गोष्टींची जर फ्रीजमध्ये तयारी करून ठेवली तर ज्यांना डबे द्यायचे असतात मुलांचे किंवा आपल्या पतीचे वगैरे असे डबे द्यायचे असेल तर अशा घाईच्या वेळी तुम्ही ह्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि आपल्या स्वयंपाकाचा वेळही वाचवू शकता. त्यामुळे इतर आपले आपण छंद जोपासू शकतो जर असा स्वयंपाकाचा आणि घरातील कामांचं आपण नियोजन केलं तर. अशा प्रकारे माझ्या सात दिवसांच्या या सात रेसिपी आहेत ज्या मी घरी केलेल्या होत्या, त्याच मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. चला तर मग पुढील नवीन व्हिडिओमध्ये भेटू नवीन रेसिपी रेसिपीसहित. नमस्कार, thank you.